चैत्र नवरात्रोत्सवाच्या नवव्या दिवशी रामनवमीचं औचित्य साधून आयोजित केलेल्या मराठी सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवणारा नृत्याविष्काराचा सोहळा किरण वेहले प्रस्तुत रंगात रंगला महाराष्ट्र अमुचा या कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्रातील लोककलेचं दर्शन घडवण्यात आलं. या कार्यक्रमात देवीचा गोंधळ, जागरण, छत्रपती शिवाजी महाराजांची गीतं, लावणी, कोळी गीतं, शेतकरी गीतं, जय मल्हार आणि प्रभू श्रीरामांची गीतं अशा महाराष्ट्राच्या विविध लोककलांचं दर्शन घडलं. तसंच नृत्यनाट्याच्या माध्यमातून श्री छत्रपती शिवाजी महाराज, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. देवीच्या दर्शनासाठी आमदार श्री संजय केळकर, शिवसेना उपनेते आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.